आज जुन्नर तालुक्यामध्ये जुन्नर पुली स्टेशन या ठिकाणी आम्ही आज वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगार युनियनचे कार्यकर्ते उपस्थित झालो आहोत दोन दिवसापूर्वी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या समोर लगत पानबिडी शॉप याचं पंचवीस वर्षापासून या, या ठिकाणी स्थापना होते समाजाचं असल्या कारण ते हटवण्यात आलं हटवण्याचं कारण तरी काय हे तरी आम्हाला खुलासा द्यावा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या हद्दीमध्ये नसताना देखील पीडब्ल्यूडीच्या डीच्या हद्दीमध्ये असताना कोणत्या अधिकाराने ही पाणटपरी हटवण्यात आली व लगत पंधरा पाणटपऱ्यासोबत असताना देखील एकही पाणटपरी न हलवता तीच पाणटपरी का हलवण्यात आली हा मोठा प्रश्न समाजाला पडलेला आहे आणि दोन हजार चौदापासून न्यायप्रविष्ट बाब असताना खेड ह्या कोर्टामध्ये केस चालू आहे याचिका दाखल केली आहे आणि या याचिका दाखल करत असताना काही भारतीय संविधानाला न मानणारे लोक कायद्याला न मानणाऱ्या लोकांनी आज ही जातीवादप्रमाणे मांडपरी हटवली आहे आम्हाला सरकारला व इथल्या प्रस्ति प्रस्तिमांना प्रस्थापितांना एक प्रश्न चिन्ह आहे की आपण याचं उत्तर द्यावं का, दे का ती पाणटपरी का हटवली शासकीय नियम अनुसार जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये देखील जुन्नर पुलीस स्टेशनचे काही कर्मचारी कोणतेही ऑर्डर नसताना व कोणतेही अधिकार नसताना ती पाणटपरी का हटवली याचा आम्हाला प्रश्न पडलाय आणि याचा आम्हाला लवकरात लवकर ज्याने कोणी कायद्याचं उल्लंघन केलंय त्या व्यक्तीला अटक ही झालीच पाहिजे आणि जर अटक जर झाली नाही पंधरा दिवसामध्ये तर आमची ठाम भूमिका आहे एकतीस जुलै दोन हजार चोवीस रोजी आम्ही इथे कामगारांचा वंचित बहुजन माथाडी ट्रान्सपोर्ट व जनरल कामगारच्या युनि युनियनच्या वतीने आम्ही इथे यलगार करणार आहोत आम्ही इथे आंदोलन घेणार आहोत जय भीम जय भारत जय बुद्ध जय संविधान एकतीस तारीख